नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान 27 डिसेंबर रोजी उद्या ते संपन्न होणार आहे. या मैदानामध्ये मुख्य बैल येणार, जे महाराष्ट्रात गाजलेले बैल आहेत ते उद्या पळण्यासाठी येणार आहेत. उदाहरणार्थ bakasur, नंतर बिंजोडचा बादशाह मथुर, नंतर घाटावरचा राजावरचा राजा, नंतर दुसरं गेलं तर बलमा, या नंतर ह्याच्या व्यतिरिक्त बहुत पिस्टन 2211 हे बैल येणार आहेत. याचे प्रमुख पैरे या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर दुसरं सुरुवातीला पाहायला गेलं तर bakasur, बकासूरचा पैरा हा नवीन बैलासोबत असू शकतो. सुरुवातीला घोटचा सर्जा या बैलासोबत झाला होता, पण घोटचा सर्जामध्ये पाठीमागचं पाहिले झालेल्या वडकी येथे झालेल्या मैदानाच्या हारमुळे हा पैरा इथं मोडण्यात आलेला आहे. तर या ते बकासूरचे जे नियोजन करत असतात मामा यांनी ज्यावेळेस एका प्रसारमाध्यमाशी सांगताना सांगितलेलं आहे की बकासूरचा पैरा हा नवीन चेहरा असू शकतो. तर नवीन चेहरा म्हणजे नेमका कोण? तर बकासूरचा चेहरा सुरुवातीला पाहायला गेलं तर जो घाणंदकरांचा बब्या आहे, या बब्या बैलासोबत असण्याची दाट शक्यता आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त तो नसेल तर जो पंढरीशेठ फडके यांचा 10-10 पक्ष आहे, या पक्षा बैलासोबत असू शकतो. ही दोन्ही बैले त्याच्यासोबत उद्या पळण्याची दाट शक्यता आहे. तर दुसरा पाहायला गेलं तर घरणीकरांचा राजा 9950 या बैलाने पाठीमागच्या काळामध्ये जे पुसेगावचं 2024चं मैदान झालं होतं त्यावेळेस त्यांनी एक नंबरचा हा राजा एक नंबरचा मानकरी आहे. तर या मैदानामध्ये याचा पैरा आपला जो देवाबाई आहे जळगाव एक्सप्रेस या देवाबाई सोबत असण्याची दाट शक्यता आहे. ना तर तो नसला तर तेजाबाई आहे ओगलेवाडीकरांचा, हा तेजा या बैलासोबत असू शकतो. तर दुसरं काय बघायला गेलं तर 2211 पिस्टन, 2211 पिस्टन याचा पैरा आपले जे 8181 रायफल आहे या रायफल बैलासोबत असू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर शिरसोडीकरांची रायफल, शिरसोडीकरांची रायफल जे बैलगाडी क्षेत्राचे अध्यक्ष, बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष म्हणून शेवळाबाई यांचे काम पाहतात. तर यांच्या दावणीला जो झरेकरांचा पाखऱ्या, या पाखऱ्या या बैलासोबत शिरसोडीकरांची रायफल उद्या धावण्यासाठी असू शकते. तर पाखऱ्याचा पैरा ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा पैरा पाहायला गेलं तर जो अर्जुन आहे, या अर्जुन या बैलासोबत सोबत सुद्धा असू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.